श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. तर आता शारदीय नवरात्र हे सुरू आहे आणि या नवरात्रातल्या प्रत्येक दिवसाचं विशेष आणि खास असं महत्त्व आहे. या नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये आपण देवी मातेच्या नऊ रूपांचं पूजन हे करत असतो. आपापल्या रूढी परंपरेनुसार आणि आपल्या घरामध्ये ज्याप्रमाणे देवी मातेची या शारदीय नवरात्रामध्ये पूजा केली जाते त्याप्रमाणे आपण प्रत्येकजण या नवरात्रीमध्ये देवी मातेची पूजाही करत असतो. त्याप्रमाणे आपण या नवरात्रीमध्ये घटस्थापना, अखंड दिवा, दुर्गा सप्तशती या ग्रंथाचे पाठ किंवा कुंकुमार्चनची सेवासुद्धा करत असतो. या सर्व सेवेसोबतच आपल्याला देवी मातेची एक अत्यंत प्रिय आणि महत्त्वाची अशी सेवा करायची आहे, तर ती सेवा म्हणजेच कन्यापूजन होय. या नवरात्रीमध्ये आपण ज्याप्रमाणे देवी मातेची सेवा, पूजा, आराधना करत असतो त्याचप्रमाणे या शारदीय नवरात्रामध्ये कन्यापूजन करणं हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. या शारदीय नवरात्रामध्ये कन्येची पूजा करणं म्हणजेच एक प्रकारे देवी मातेचीच पूजा करणं असं आहे. नवरात्रीमध्ये कन्यापूजन करताना त्या कन्येमध्ये साक्षात देवीचं स्वरूप मानूनच तिचं पूजन हे केलं जातं. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कन्यापूजनाबद्दल संपूर्ण माहितीही देणार आहे. कन्यापूजन हे नवरात्रीमध्ये कधी करावं, कोणी करावं आणि कसं करावं, आणि तसंच कन्यापूजन करत असताना किती वर्षाच्या कन्या या आपल्याला आपल्या घरी बोलवायच्या आहेत आणि त्याचप्रमाणे किती कन्यांचं पूजन हे आपल्याला या नवरात्रीमध्ये करायचं आहे याबद्दल संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. आणि त्याचप्रमाणे कन्यापूजनाचे काय लाभ आपल्याला होतात, कन्यापूजनाचं काय महत्त्व आहे याबद्दल सुद्धा संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. आणि म्हणूनच कन्यापूजनाबद्दलची ही अत्यंत महत्त्वाची माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. सर्वात महत्त्वाचा पहिला प्रश्न तो म्हणजेच कन्यापूजन हे कोणी करावं? तर कन्यापूजन हे कोणीही करू शकतं. स्त्री किंवा पुरुष हे दोघंही कन्यापूजन करू शकतात किंवा स्त्री पुरुष जोडीनं मिळून कन्यापूजन करू शकतात. मग ज्यांच्याकडे घटस्थापना आहे तर त्यांनीच कन्यापूजन करावं का? तर नाही. कन्यापूजन हे कोणीही करू शकतं. जरी तुमच्याकडे घटस्थापना नसली किंवा अखंड दिवा हा सुद्धा जरी नसेल किंवा जर तुमच्याकडून नवरात्रीचे उपवाससुद्धा होत नसतील तरीसुद्धा तुम्ही तुमच्या घरी कन्यापूजन हे अवश्य करावं. या नवरात्रीमध्ये आपण कन्यापूजन करताना त्या कन्येमध्ये देवीचं स्वरूपच हे मानत असतो आणि तिचे पूजन हे करत असतो. यामुळे देवी मातेची विशेष कृपाही आपल्याला प्राप्त होते आणि म्हणूनच या नवरात्रीमध्ये आपण कन्यापूजन हे आपल्या घरी जरूर करावं. आणि तसंच महत्त्वाचा प्रश्न म्हणजे कन्यापूजन करत असताना त्या कन्यांचं वय हे काय असावं? तर या कन्यापूजनासाठी आपल्याला दोन ते दहा वर्षांच्या कन्येचं पूजन हे करायचं आहे. अशा कन्येचं पूजन हे आपल्याला करायचं आहे की ज्यांचा मासिक धर्म हा सुरू झालेला नाही. दहा वर्षांच्या वरील मुलींमध्ये रजोधर्म, रजोगुण हे निर्माण झालेले असतात आणि यासाठीच आपल्याला दोन ते दहा या वर्षांच्या कन्यांचंच पूजन करायचं आहे. दोन ते दहा या वयोगटातील मुली या सात्विक गुण असलेल्या मुली मानल्या जातात आणि म्हणूनच याच वयोगटातील मुलींचं पूजन हे आपल्याला करायचं आहे.
आणि त्याचप्रमाणे या कन्यांसोबतच एक बटुक भैरव म्हणजेच एक लहान मुलाचं सुद्धा पूजन हे केलं जातं. बटुक भैरवाच्या पूजेशिवाय देवी मातेची पूजा ही पूर्ण होत नाही आणि म्हणूनच नवरात्रीमध्ये कन्यापूजन करताना एक लहान मुलाची म्हणजेच बटुक भैरवाची पूजाही सुद्धा जरूर करावी. आणि ज्याप्रमाणे आपण कन्यापूजन करताना कन्यांचा मानसन्मान करतो त्याचप्रमाणे त्या मुलाचा बटुक भैरवाचा सुद्धा आपल्याला मानसन्मान हा करायचा आहे. या शारदीय नवरात्रामध्ये आपण कन्यापूजन हे का करावं, त्याचं काय महत्त्व आहे, तर देवी दुर्गेचं सहावं रूप म्हणजेच देवी कात्यायनी. कात्यायन ऋषींच्या आश्रमामध्ये देवी कात्यायनी आठ वर्षांच्या मुलीच्या रूपामध्ये प्रकट झाली होती आणि म्हणूनच देवी मातेच्या या शक्तिरूपाचं पूजन हे कन्यापूजनाच्या स्वरूपामध्ये केलं जातं. आपण आपल्या घरामध्ये कन्यापूजन केल्याने आपल्याला त्याचे काय फायदे होतात, तर कन्यापूजन करत असताना आपण आपल्या घरामध्ये साक्षात देवीच्या स्वरूपाचं पूजन हे करत असतो. नवरात्रामध्ये आपल्या घरामध्ये कन्यापूजन केल्याने देवी मातेचा विशेष कृपाआशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो. देवी माता आपल्यावर कायम प्रसन्न राहते आणि देवी मातेच्या कृपेने आपल्या घरामध्ये सुखशांती समृद्धीही बनून राहते. आपल्या घरातलं दारिद्र्य हे नष्ट होतं. आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीला आयुरारोग्य लाभतं. कन्यापूजन केल्याने आपल्या सर्व संकटांचा, अडचणींचा नाश होतो. फक्त कन्यापूजन करताना ते आपल्याला शुद्ध मनोभावनेने करायचे आहे आणि त्याचप्रमाणे पूर्ण श्रद्धेने आणि विश्वासाने कन्यापूजन हे आपल्याला करायचे आहे. तर नवरात्रीमध्ये कन्यापूजन हे कधी करावं, तर या नवरात्रीमध्ये ज्यावेळेस आपण देवी मातेचा जागर हा करत असतो, नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये देवी मातेच्या विविध नऊ रूपांचे पूजन हे करत असतो, तर या नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये प्रत्येक दिवसाला तुम्ही कन्यापूजन हे करू शकतात. पण अगदी दररोज जर तुम्हाला कन्यापूजन करणं शक्य नसेल तर निदान कमीत कमी तुम्ही सप्तमी, अष्टमी आणि नवमीच्या दिवशी कन्यापूजन हे जरूर करावं. सप्तमी, अष्टमी आणि नवमी या दिवसांपैकी ज्या दिवशी तुम्हाला कन्यापूजन हे करायला जमेल त्या दिवशी तुम्ही ते करू शकतात. आणि खास करून तर अष्टमीच्या दिवशी कन्यापूजन हे करणं अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं, त्यामुळे तुम्ही अष्टमीला किंवा नवमीला कन्यापूजन हे करू शकता. नवरात्रीच्या नऊ दिवसांमधील अष्टमी आणि नवमी ही तिथी अत्यंत महत्त्वाची मानली जाते, त्यामुळे तुम्ही या दोन दिवसांमध्ये सुद्धा कन्यापूजन हे करू शकतात. आणि किती कन्यांचं पूजन हे आपण करावं, तर नवरात्रीच्या या नऊ दिवसांमध्ये तुम्ही पहिल्या दिवसापासून तर शेवटच्या दिवसापर्यंत रोज एक कन्येला बोलवून त्या कन्येचं सुद्धा पूजन हे करू शकतात. किंवा नवरात्रीच्या पहिल्या दिवशी एक, दुसऱ्या दिवशी दोन, तिसऱ्या दिवशी तीन याप्रमाणे करत करत नवमीच्या दिवशी नऊ कन्या बोलवून या पद्धतीने सुद्धा कन्यापूजन हे केलं जाऊ शकतं. कन्यापूजन करताना एक, तीन, पाच, सात, नऊ, अकरा या विषम संख्येमध्ये कन्यांचं पूजन हे आपल्याला करायचं आहे. पण बऱ्याच वेळेस आपल्या घराकडे आजूबाजूला कुठेही कन्यापूजनासाठी कन्या या आपल्याला मिळत नाही. मग अशा वेळेस तुम्हाला जितक्या कन्या या कन्यापूजनासाठी मिळत असतील, अगदी एकही कन्या जरी तुम्हाला कन्यापूजनासाठी मिळाली तरीसुद्धा तुम्ही त्या एका कन्येचं पूजन हे केलं तरीसुद्धा चालेल. किंवा जर तुमच्याच घरामध्ये दोन ते दहा या वयोगटातील कन्या असेल तर तुम्ही तिचं सुद्धा पूजन या नवरात्रीमध्ये करू शकतात.
कन्यापूजन करताना कन्येचं वय हे दोन ते दहा या वयोगटातीलच असावं. दोन वर्षांची कन्या असेल तर तिला कुमारिका म्हणावं. तीन वर्षांची मुलगी असेल तर तिला त्रिमूर्ती म्हणावं आणि तिचं पूजन करावं. चार वर्षांची मुलगी असेल तर तिला कल्याणी म्हणावं आणि तिचं पूजन करावं. आणि पाच वर्षांची कन्या असेल तर तिला रोहिणी म्हणून तिचं पूजन करावं. आणि सहा वर्षांच्या मुलीला कालिका म्हणून तिचं पूजन करावं. सात वर्षांच्या मुलीला चंडिका म्हणून तिचं पूजन करावं. आठ वर्षांच्या मुलीला शांभवी म्हणून तिचं पूजन करावं. आणि नऊ वर्षाच्या मुलीला दुर्गा म्हणून तिचं पूजन करावं. आणि तसंच दहा वर्षांच्या मुलीला सुभद्रा म्हणून तिचं पूजन हे करावं. आणि या कन्यांसोबत एक बटुक भैरव म्हणून लहान मुलाची पूजाही जरूर करावी. आपल्याला जितके शक्य होतील तितक्या कन्यांचं पूजन आपण या नवरात्रीमध्ये करायचं आहे. आता तर नवरात्रीचे काहीच दिवस हे शिल्लक आहेत आणि या शिल्लक दिवसांपैकी अष्टमीचा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. त्यामुळे तुम्ही या अष्टमीच्या दिवशी कन्यापूजन हे जरूर करावं. कन्यापूजन जो कोणी आपल्या घरी करेल तर त्या व्यक्तीच्या जीवनातील सर्व समस्या, संकट, अडचणी या देवी माता स्वतः दूर करत असते. असे हे कन्यापूजनाचे महत्त्व आहे. तर आता आपण बघूया की कन्यापूजन करताना ते नेमकं कसं करावं, कन्यापूजनाचा विधी काय आहे. तर आपण ज्या दिवशी कन्यापूजन हे आपल्या घरी करणार असू तर त्या दिवशी साक्षात देवी मातेचा अंश, देवी मातेचं स्वरूपच हे आपल्या घरी साक्षात येणार असतं. साक्षात देवी माताच या कन्यांच्या स्वरूपामध्ये आपल्या घरी येणार असते. त्यामुळे या दिवशी आपल्याला आपलं घर हे अगदी स्वच्छ, सुचिरभूत आणि नीटनेटकं ठेवायचं आहे. आणि हे कन्यापूजन तुम्ही संध्याकाळी किंवा सकाळी केव्हाही करू शकता. कन्यापूजनाच्या आदल्या दिवशीच आपल्याला या कन्येंना आमंत्रण हे द्यायचं आहे. आणि ज्यावेळेस या कन्या आपल्या घरामध्ये येतील तर तेव्हा आपल्याला आपल्या घरातील सर्व सदस्यांनी मिळून त्यांचं स्वागत हे करायचं आहे. घंटानाद हा करायचा आहे आणि देवी मातेचा जय जयकार करायचा आहे. या कन्या आपल्या घरामध्ये आल्यानंतर त्यांना बसण्यासाठी आसन हे द्यायचं आहे. त्यानंतर या कन्यांचे पाद्यपूजन आपल्याला करायचे आहे, म्हणजेच या कन्यांचे पाय हे आपल्याला धुवायचे आहेत. आणि हे कन्यांचे पाय धुण्यासाठी आपल्याला एक मोठी परात ही घ्यायची आहे आणि तसंच शुद्ध जल हे घ्यायचं आहे. आणि हे शुद्ध जल घेऊन त्याने आपल्याला या कन्यांचे पाय हे धुवायचे आहे. आणि त्यानंतर आपल्या घरातील सवाष्ण स्त्रीने आपल्या साडीच्या पदराने या कन्यांचे पाय हे पुसायचे आहेत. त्यानंतर या कन्यांच्या पायाला हळद, कुंकू, अक्षदा हे अर्पण करायचं आहे आणि तसंच या कन्यांच्या पायावर स्वस्तिक हे चिन्ह काढायचं आहे. आणि तसंच त्यांच्या कपाळावर सुद्धा हळद कुंकू लावून आणि डोक्यावर अक्षदा टाकून त्यांचं पूजन हे करायचं आहे. आणि त्याचप्रमाणे या कन्यांना आपल्याला वेणी, गजरा हा सुद्धा जरूर द्यायचा आहे. आणि त्याचप्रमाणे या कन्यांना आपल्याला त्यांना ज्या काही वस्तू या आवडतील तर त्या वस्तू भेट स्वरूप म्हणून द्यायच्या आहेत. आणि त्यानंतर यथाशक्ती भोजन सुद्धा या कन्यांना आपल्याला द्यायचं आहे. आणि जर तुम्हाला या कन्यांना भोजन देणं शक्य नसेल तर तुम्ही खीर किंवा त्यांच्या आवडती वस्तू ही पदार्थ बनवून ती सुद्धा तुम्ही त्यांना खायलाही देऊ शकता. किंवा मग तुम्ही इथे फळं सुद्धा त्यांना केळी, डाळिंब ही सुद्धा या कन्यांना तुम्ही खायला देऊ शकता. आणि त्यासोबतच या कन्यांना आपल्याला दक्षिणा सुद्धा जरूर द्यायची आहे. आणि याप्रमाणे या कन्यांचं पूजन करून झाल्यानंतर त्यांच्या पायांवर आपलं डोकं ठेवून त्यांचा आशीर्वाद हा घ्यायचा आहे. याच पद्धतीने या कन्यांचं पूजन आपल्याला करायचं आहे आणि याच पद्धतीने या कन्यांना नमस्कार सुद्धा आपल्याला करायचा आहे. आपल्या घरातील प्रत्येक सदस्याने या पद्धतीने कन्यांचा नमस्कार करून त्यांचा आशीर्वाद हा घ्यायचा आहे. तर या पद्धतीने आपल्याला या नवरात्रीमध्ये कन्यापूजन हे आपल्या घरी जरूर करायचंच आहे. आपल्या यथाशक्ती कन्येला आपण आपल्या घरी बोलवायचं आहे आणि आपल्या यथाशक्तीच या कन्येला आपण भेटवस्तूही द्यायची आहे आणि भोजनसुद्धा द्यायचं आहे. आणि कन्यापूजनाच्या दिवशी कन्येला जर तुम्हाला खीर, पुरी, छोल्याची भाजी करून जर तुम्हाला त्या कन्यांना खाऊ घालायला जमत असेल तर तुम्ही अवश्य ती त्यांना करून खाऊ घाला. आणि या पद्धतीने कन्यापूजन हे तुम्ही तुमच्या घरी जरूर करा. यामुळे तुम्हाला देवी मातेचा अखंड आशीर्वाद हा प्राप्त होईल. तर याप्रमाणे आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संपूर्ण माहिती दिली आहे की कन्यापूजन हे कोणी कसं कधी करावं, कन्यापूजनाचं महत्त्व काय आहे, कन्यापूजनाचे काय लाभ होतात याबद्दलची संपूर्ण माहितीही दिली आहे. त्याप्रमाणे तुम्ही सुद्धा या नवरात्रीमध्ये कन्यापूजन हे जरूर करा. याआधी जरी तुम्ही कन्यापूजन हे केलं नसेल तर आता तुम्ही कन्यापूजन तुमच्या घरी नक्की करा. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा जरूर करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.